आता तरी मानलं पाहिजे की शरद पवार संपलेले आहेत, शरद पवारांचं राजकारण संपलेलं आहे आणि त्यामुळे आता एका मोठ्या राजकीय कार्यकर्ता वर्गाला, राजकारण्यांना असं वाटतं की आता शरद पवार पर्व अस्ताला आलेलं आहे. पण गंमत म्हणजे sharad pawar पर्व अस्ताला आलेलं आहे, ही निवडणूक शरद पवारांची शेवटची निवडणूक असं किमान गेली तीन निवडणुका आपण सगळे ऐकतोय. आणि त्यानिमित्त आज शरद पवार यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं शरद पवार संपलेले आहे, शरद पवारांचं राजकारण संपलेलं आहे याच्याबद्दल चर्चा करण्याचं आणखी चांगलं प्रयोजन ते कोणतं, निमित्त ते कोणतं. नमस्कार, मी Prasanna Joshi, आपण पाहताय बायोस्कोप मराठी. आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि पुढे जाण्यापूर्वी एक नम्र आठवण की बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ पॉज करून लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा आणि त्याचप्रमाणे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमची मतंसुद्धा प्रदर्शित करू शकता आणि इतरांना सुद्धा पाहायला सांगा बायोस्कोप मराठी. पुढे जाण्यापूर्वी शरद पवार यांना, ज्येष्ठ नेते शरद पवार यांना वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. शरद पवार आता पंच्याऐंशीव्या वर्षात पदार्पण करतायत. या काळामध्ये सर्वसाधारणपणे माणसाची प्रवृत्ती आणि प्रकृती ही आरामाची असते, मार्गदर्शनाची असते, पण ते मार्गदर्शन आरामशीर विचारवंतासारखं असतं आणि त्याला प्रकृतीची मर्यादा असते. त्या वयात ते महाराष्ट्रभराच्या राजकारणामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतात, वाडी वस्तीपर्यंत जातात, फिरतात. त्यामुळे त्यांचं बाकीचं मूल्यमापन होत राहील, पण त्यांच्या या जिद्दीला आणि विशेषतः त्या ज्या आजारपणातून ते चाललेले आहे त्या पार्श्वभूमीवर त्यांना शुभेच्छा देऊयात. आणि आणखी एका व्यक्तीची आठवण आजच्या निमित्तानं करायला हवी, ती म्हणजे स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेब. भाजपचे ज्येष्ठ नेते राहिलेले गोपीनाथ मुंडे साहेब हे महाराष्ट्रातलं एक लाडकं व्यक्तिमत्व, राजकारणातलं लाडकं व्यक्तिमत्व. मराठवाड्याचे तरी जरी ते सुपुत्र भूमिपुत्र असले तरी महाराष्ट्रभर केवळ एखादा विशिष्ट समाजच नव्हे तर अवघ्या बहुजन समाजाचं ज्यांच्याकडे लक्ष राहिलं आणि सदैव कोणत्याही समाजातला नेता कार्यकर्ता हा गोपीनाथ मुंडे हे जणू आपलेच जवळचे आहेत अशी भावना मुंडे साहेबांनी एक तयार केली, आपली प्रतिमा तयार केली. आणि कठीण परिस्थितीतून त्यांनी सदैव, म्हणजे म्हणून त्यांना संघर्ष योद्धा, संघर्ष नेताच म्हटलं गेलं, कारण संघर्ष त्यांच्या आयुष्यात पाचवीला पुजला होता. आणि दुर्दैवाचा अवतार सुद्धा कसा म्हणावा की अगदी उत्तम प्रकारे यश मिळाल्यानंतर केंद्रीय मंत्रिपद समोर असताना त्या खुर्चीवर मात्र त्यांना बसता आलं नाही आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे आज त्यांचाही वाढदिवस, त्यानिमित्तानं आज त्यांच्यासुद्धा स्मृतींना अभिवादन. पुढे जाण्यापूर्वी sharad pawar संपलेले आहेत, शरद पवारांचं राजकारण संपलेलं आहे, sharad pawar पर्व संपलेलं आहे. मग जर का sharad pawar संपलेले, त्यांचं राजकारण संपलेलं आहे, तर मग आनंद तरी व्यक्त करावा. ज्यांच्याकडनं या प्रतिक्रिया येत आहेत, sharad pawar संपले, राजकारण संपलं, sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस संपले, आता पुढे काही नाही, मग आनंद तरी व्यक्त करा. आणि मग किमान ऑपरेशन लोटस करावं किंवा आता त्यांचे आमदार खासदार खोडावेत किंवा sharad pawar कुठे काय बोलले, मारकडवाडीला का गेले, तिकडे ते काय बोलले, कशाला फरक पडतोय? शरद पवारांचं राजकारण जर का संपलेलं आहे असं आपणच सांगता, आपणच सांगता की शरद पवारांना आयुष्यात कधी तीन आकडी आकडा गाठता आला नाही, आपणच सांगता शरद पवारांना कधी आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री बसवता आला नाही, आपणच सांगता की शरद पवारांच्या समोर महाराष्ट्रामध्ये भाजपची इतकी वाढ झाली, आपणच सांगता की शरद पवारांपेक्षा उलट शिवसेनेचा उद्धव ठाकरेंचा परफॉर्मन्स अधिक मोठा राहिलेला आहे, आपणच सांगता की शरद पवारांच्या समोर अजित पवारांनी नुसता पक्ष स्वतःचा बनवला इतकंच नाही तर चांगलं यश सुद्धा मिळवून दाखवलेलं आहे. मग शरद पवारांच्या अपयशाचे इतके पाढे जर का वाचले वाटले असतील तर त्यांच्याबद्दल विचार करण्याची काय गरज आहे? मग वस्तुतः अशा प्रकारे पूर्ण अपयशी ठरलेल्या माणसाबद्दल, नेत्याबद्दल काहीही विचार न करता पुढे जाणं हे जास्त योग्य नाही का? मात्र असं होत का नाही? शरद पवारांच्या बाबतीत विचार का करावा लागतो? शरद पवारांच्या मी सांगितलेल्या या, आणि मीच नाही अनेकांनी त्यांचं मूल्यमापन करताना हे मुद्दे मांडलेले, तेच मी इथे मांडायचा प्रयत्न करतोय. मग तरी सुद्धा शरद पवारांचे उल्लेख का होत राहतात, ते असे एकमेवा द्वितीय का आहेत? त्याबद्दल शरद पवारांच्या या वाढदिवसाचं निमित्त करून, त्या वाढदिवसाच्या निमित्ताला आणखी एक निमित्त आहे, ते म्हणजे विधानसभेचे ताजे निकाल, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि एका तांत्रिक अर्थाने बघायचं झालं तर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस याचा ऐतिहासिक नीचांक जो पाहायला मिळालेला आहे, त्या पार्श्वभूमीवर आपण हे बोलतोय. sharad pawar हे काय आहेत याची जर का एक छोटी माझ्या आयुष्यात आलेली मला तुम्ही अनुभव जर का म्हणाल तर दोन हजार एकोणीसचा काळ होता, लोकसभा निवडणुकांचा सगळं निवडणूक प्रक्रिया झाली होती, मतदान झालं होतं आणि लगेच दुसऱ्या दिवशी sharad pawar तेव्हा दुष्काळाचे दिवस होते आणि सांगोल्याला गेले होते, जाणार होते आणि मला त्यांचा तो दौरा कव्हर करायची संधी मिळाली. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार प्रताप आसबे होते आणि आम्हाला तिकडे जायची संधी मिळाली. आणि प्रचंड उन्हाळ्याच्या काळामधल्या लोकसभा निवडणुकीचा प्रचार संपलेला आहे आणि मतदानाच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी sharad pawar सांगोल्याला जातात आणि वय वर्ष आता आजपासून चार वर्षापूर्वी म्हणजे साधारण ऐंशी एक्क्याऐंशीचा काय जो काय साधारण काळ असेल, त्यावेळी लगेच sharad pawar जातात सांगोल्याला. आपल्यापैकी ज्यांनी एकूणच ग्रामीण महाराष्ट्र बघितला असेल त्यांना या काळातला दुष्काळ आणि या काळातली गरमी काय असते हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि म्हणून त्या दौऱ्याला जाताना मला जेव्हा पत्रकार म्हणून हे बघायला मिळालं, माझं साधं पहिल्यांदा म्हणणं होतं की या वया माणूस या इतक्या उष्णतेला तुम्ही बाकी सगळ्या प्रकारचे आव्हान आणू शकता, पण पैशाचं सोंग जसं आणता येत नाही त्याचप्रमाणे उन्हातानामध्ये राबण्याचं सोंग आणता येत नाही, कारण ते सहनच करावं लागतं.
आणि त्यावेळी मला जाणवलं की हे रसायन काय असू शकतं. आणि त्यावेळी जाणवलं की शरद पवारांच्या ज्या असंख्य गोष्टींचं मोठेपण सांगितलं जातं त्यांच्यामधला हा एन्ड्युरन्स आणि ही ही प्रवृत्ती आहे सारखी लढत बसायची, लोकांमध्ये जायची ही इच्छा आहे, या सगळ्याला त्याचं महत्त्व द्यावं लागेल. या काळानंतर सुद्धा शरद पवारांचं राजकारण बघण्याचा मी अनेक अर्थानं एक राजकारणाचा विद्यार्थी, पत्रकारितेचा विद्यार्थी म्हणून प्रयत्न केला की काय शरद पवारांचं राजकारण असं का? काँग्रेससारखा मोठा राष्ट्रीय पक्ष ज्याला आज नाही म्हणाला शंभर खासदार आहेत काँग्रेसचे, राहुल गांधींनी यश मिळवून दाखवलेलं आहे. विधानसभेमध्ये पुन्हा काँग्रेसची घसरगुंडी असली तरी सुद्धा काँग्रेस एक मोठा पक्ष आहे. एवढं करत असताना शरद पवार वेगळे का ठरतात? sharad pawar यांचं एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर sharad pawar हे महाराष्ट्रातल्या त्या, आणि आता तर एकही जण बहुधा उरला नसेल की ज्यांना महाराष्ट्राचा शाहू, छत्रपती शाहू किंवा शिवशाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, शाहू, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हा सगळा सत्य शोधकी, बहुजनीय, पुरोगामी जो शब्द आता अक्षरशः शिवी म्हणून वापरला जातो, या सगळ्या ज्या वारशाचं ज्याला अचूक भान आहे आणि त्या दृष्टीने महाराष्ट्राचं केवळ आकडेमोडीचं राजकारण जे आता सुद्धा सगळे म्हणतायत, म्हणजे मी त्यानंतर एका जे शरद पवार विरोधी विचारांचे पत्रकार आहेत त्यांचे काही उतारा एक वाचून दाखवणार आहे की त्यांनी सुद्धा एक प्रकारे कौतुक कसं केलेलं आहे. पण शरद पवारांना जे नेहमी म्हटलं जातं की यश कसं मिळालं, पक्षाचं कसं झालं, काय झालं वगैरे, त्यांना हे अजून लक्षात येत नाहीये. महाराष्ट्राचं राजकारण आणि कोणत्याही जगाचं राजकारण दोन प्रकारे चालतं. एक तुमची सत्ता, तुमची शक्ती आणि या सगळ्याच्या दृष्टीने भौतिक संसाधन आणि भौतिक परफॉर्मन्स, आणि दुसरं असतं तुमचं सांस्कृतिक राजकारण. आणि म्हणूनच जगाची प्रचंड पॉप्युलेशन जरी आफ्रिका, आशिया, चीनमध्ये असली तरी जगाचं सांस्कृतिक राजकारण पाश्चात्य आणि त्यातही अमेरिका हलवत असते. महा भारतामध्ये अशाच प्रकारे उत्तरेचा सांस्कृतिक वरचष्मा जाणवतो. बाकी पक्ष कोणाचे का असेना, समाजवादी पक्ष असो नाही तर काँग्रेस असो नाही तर बसपा असो, उत्तरेचं राजकारण भारताला डॉमिनेट करत असतं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्ही कोणताही पक्ष का असेना, पण तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणाचे काही सांस्कृतिक पदर आहे, काही अंतःप्रवाह आहे, त्याला धरूनच राजकारण करावं लागतं. तुम्ही नाही म्हणू शकत की आम्हाला फुले मान्य, तुम्ही नाही म्हणू शकत की आम्हाला आंबेडकर मान्य, तुम्ही नाही म्हणू शकत की आम्हाला शाहू मान्य नाही आहेत. तुम्हाला या सगळ्यासह एक राजकारण करावं लागतं. ती इथल्या राजकारणाची प्रतिमा आहे, त्याची संस्कृती आहे. आणि त्यामुळे आकडे कोणाचेही बदलत असते आणि ते आकडे मिळाल्याबद्दल त्यांचं कौतुक सुद्धा आहे, त्यांचं ॲप्रिसिएशन सुद्धा आहे. पण या सांस्कृतिक राजकारणाची मूस तुम्ही नाही बदलू शकत. तुम्ही पूर्णतः तुमच्या टर्म्सवरती राजकारण आणू शकत नाही. इथे त्या सांस्कृतिक राजकारणाचा जो मुख्य केंद्र प्रवाह आहे, मुख्य केंद्र आहे, ते sharad pawar आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये आजही शिवशाहू फुले आंबेडकर ही चतुसूत्री घेऊन जर का राजकारण करावं लागत असेल आजही महाराष्ट्रामध्ये जर का तुम्हाला या पुरोगामी चळवळीची दखल प्रत्यक्ष अप्रत्यक्ष न घेता राजकारण करावं लागत असेल तर त्यासाठीचा ज्या पॉवर हाऊस आहे त्या राजकारणाचा, त्या सांस्कृतिक राजकारणाचं, ते शरद पवार आहेत. आणि त्यामुळे तुमच्या सगळ्या जागा येताना जे बहुजन तुम्हाला मोठ्या संख्येनं ग्रामीण महाराष्ट्र म्हणजे बहुजन महाराष्ट्र जेव्हा तुम्हाला मतदान करतो कोणत्याही पक्षाला असेल, त्यावेळी त्याच्या मागचा अंतःप्रवाह हे सांस्कृतिक राजकारणाचा आहे. sharad pawar म्हणून संपत नाहीत. आता आपण शरद पवारांच्या आकडेवारीकडे सुद्धा येऊया. पहिल्यांदा अगदी नकारात्मक सगळं बोलूनच टाकूया, कारण ते आहेच तसं. मी तीन एक वर्षापूर्वी जयंत पाटलांची राष्ट्रवादीचे तेव्हा एकत्रित राष्ट्रवादीचे ते पक्षाध्यक्ष असताना त्यांना मी हा प्रश्न विचारला होता आणि तेही म्हणाले होते खुले मनाने की हे आमचं मान्य आहे आम्हाला की शरद पवार साहेबांना किंवा आमच्या पक्षाला आम्ही सगळे राष्ट्रवादीचे म्हणून आम्हाला तीन आकडी गाठ संख्या गाठता आली नाही, आम्हाला सत्ता मिळवता आली नाही, आम्हाला आमचा मुख्यमंत्री बनवता आला नाही. त्यातली एक जी संधी होती ती सोडून द्या, मग त्याच्यामध्ये जास्त आमदार असून सुद्धा कसा मुख्यमंत्री बनला नाही, पण शतक गाठता आला नाही, स्वबळावर पूर्ण सत्ता. आणि अशा वेळी शरद पवारांची तुलना कोणाशी केली जाते? मायावतींशी केली जाते, ममता बॅनर्जींशी केली जाते, तेलुगू देसमच्या चंद्राबाबू नायडूंशी केली जाते, दाक्षिणात्य पक्षांशी केली जाते, आणखी पण कुठले पक्ष असतील, आम आदमी सगळ्यात ताजा आणि तरुण पक्ष म्हणजे आम आदमी पार्टीच्या केजरीवालांशी केली जाऊ शकते की का नाही तुम्हाला स्वतःच्या बळावर सत्ता का आणता येत नाही. आणि त्यामुळे शरद पवारांवरती त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीवरती हा एक मोठा प्रश्न सगळेच लावत आलेले आहेत की त्यांची सत्ता तशी का नाही आली. आणि दुसरा एक त्यांच्यावरती आक्षेप घेत आला ते म्हणजे त्यांचं धरसोडीचं राजकारण आणि त्यांच्यावरचा कथित अविश्वासाचा मुद्दा, की ते अविश्वासाचं त्यांची खात्री देता येत नाही राजकारणाची आणि त्यामुळे त्यांचं झालेलं नुकसान. मी प्रामुख्यानं पहिल्यांदा याच्यातल्या आकडेवारीच्या राजकारणाकडे बद बोलणार आहे. हे खरं आहे की जे जे नावं मगाशी मी घेतली त्यांनी एक हाती स्वतःची सत्ता आणली, स्वतःचं राज्य प्रस्थापित केलं. ममता बॅनर्जींनी तर गेली एक दशकापेक्षा जास्त काळ सत्ता दाखवून दिलेली आहे पश्चिम बंगालमध्ये. ममता बॅनर्जींनी, मायावतींनी संपूर्ण बहुमतासह लोकसत्ता उत्तर प्रदेशची सत्ता मिळवून दाखवलेली आहे. केजरीवालांनी दुसरं राज्य पंजाबचं मिळवून दाखवलेलं आहे. चंद्रबाबू नायडू पुन्हा येऊन त्यांनी प्रस्थापित केलेलं आहे. D M K A I D M केचं राजकारण जयललितांनी राजकारण करून दाखवलेलं आहे. ही सगळी नावं शरद पवारांना ज्युनियर नावं आहेत, पण तरी सुद्धा त्यांनी ते सत्ता दाखवलं. त्यामुळे हो, शरद पवारांची मोठी मर्यादा दाखवता येते. पण आता प्रश्न आपण असं करूया की असे आकडे मिळून संपूर्ण सत्ता मिळवण्यासाठी त्या राजक त्या राज्याचं एक स्वतःचं राजकारण असतं, ज्याचंच मगाशी मी सांगितलं ते संस्कृतीकारण असतं. पश्चिम बंगाल काय, तिकडे दिल्ली काय किंवा अन्य राज्यांची मी उल्लेख केला, तिथे लोक एका नेत्यापाठी गेले की पूर्ण त्या एका नेत्यापाठी जातात आणि त्याचं राजकारण सुरू होतं आणि त्याचा एक मोठा काळ त्यांना मिळतो. आणि इकडे हे मी दाखवू इच्छितो की ममता बॅनर्जींच्या बाबतीत सुद्धा आता ओहोटी लागलेली आहे, भाजप तिकडे सुद्धा जागा त्यांच्या वाढत चाललेल्या आहे. त्या बाबतीत भाजपचं कौतुक आहे, जे काही त्यांनी ज्या प्रकारे केलं असेल त्याच्या मार्गाबद्दल डिबेट असू शकतात, पण शेवटी आकडा आकडा असतो, आकड्यांच्या बाबतीत आपण बोलतोय. sharad pawar ज्या महाराष्ट्रात हे राजकारण करत होते, आता याच्या त्यांच्या करिअरचे दोन भाग करावे लागतील आपल्याला. एक म्हणजे किमान तीन दशका दोन दशकापूर्वीचं राजकारण आणि नंतरचं राजकारण. नव्वदच्या नंतरचं राजकारणामधली गणितच बदलून गेली.
त्यामुळे शरद पवारांचा परफॉर्मन्स हा गेल्या काही काळातला मोजायचा झाला तर खरंच ते पराभव आणि जागा न मिळवलेले नेते ठरतील. पण ज्या काळामध्ये शरद पवार आणि म्हणजे मोठे नेते महाराष्ट्रातले होते अशा अर्थानं, कारण इतरांचेही मोठे नेते होते काँग्रेसचे आणि महत्वाचं आहे आपल्याला, त्या काळामध्ये सदोदित परफॉर्मन्स दाखवणं ही छोटी गोष्ट नाही आहे. आज जेव्हा महाराष्ट्राचं राजकारण कोणाला करायला मिळतंय त्यावेळी हे आपण लक्षात घेऊया की त्यांच्या स्वतःच्या, म्हणजे उदाहरणार्थ भाजप म्हटलं तर तिकडे प्रमोद महाजन नाहीत, गोपीनाथ मुंडे नाही आहेत, आज राष्ट्रवादी काँग्रेसमधले आर आर पाटील नाही आहेत, काँग्रेसमधले विलासराव देशमुख नाही आहेत आणि अन्य नेते, शिवसेनेचे स्वर्गवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नाही आहेत. ही मंडळी असतानाच्या राजकारणामध्ये स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व नवदिशा दशकात बनवणं आणि वेगळा पक्ष काढणं ही फार वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे हे खरं आहे की भाजप आता सध्या सगळी तुलना चालू आहे ती भाजप बरोबर सुरू आहे. भाजप या पक्षाच्या समोर शरद पवारांना आकडा गाठता आला नसला, स्वतःच्या बळावर सत्ता आणता आली नसली, स्वतःच्या पक्षाचा मुख्यमंत्री बसवता आला नसला, तरी सुद्धा भाजपला गेल्या दोन दशकात मिळालेला महाराष्ट्र विरुद्ध शरद पवारांना त्याच्या आधी ज्या महाराष्ट्रात ते होते ते राजकारण याच्यामधला गुणात्मक फरक बघावा लागेल. दुसरी गोष्ट, काँग्रेस भाजप हा पक्ष आहे, शरद पवार ही व्यक्ती आहे. शरद पवार ही व्यक्ती काँग्रेस नावाच्या मोठ्या पक्षातून बाहेर पडून जेव्हा दोन दोन वेळेला स्वतःचा पन्नास ते छप्पन्नाचा आमदारांचा आकडा कायम ठेवते त्यावेळी ती छोटी गोष्ट नसते. ज्यावेळी तुमच्यासमोर मोठे नेते आहेत, तुमच्या विरोधातले नेते मोठे आहेत, त्यावेळी हा आकडा सदोदित मेंटेन करणं, तुम्हाला सोडून गेलेल्यांच्या समोर पुन्हा स्वतःची माणसं निवडून आणणं ही छोटी गोष्ट नाहीये. त्यामुळे तो आकडा लहान आहे का? नक्कीच आहे. काँग्रेसच्या तुलनेत शेवटी त्यांना आघाडी कराव्या लागल्या असतील. भाजपच्या समोर तेवढा आकडा जरी मोठा आला नसला तरी तुम्हाला हे मान्य करावं लागेल, काँग्रेस नसताना उभे राहिलेले शरद पवारांचा परफॉर्मन्स असा जर का तुम्ही ते मानक म्हणून मानलं तर तुम्ही भाजपच्या कोणत्याही नेत्याबरोबर त्याची तुलना करू शकता. उदाहरणार्थ एका एका आपण ज्याला आपण म्हणू एका कल्पित अवस्थे परिस्थितीमध्ये पंत नरेंद्र मोदी जर का स्वतंत्ररित्या राजकारणात समजा आले भाजपच्या, असं होणार नाही पण काही कारणही नाहीये, पण समजा आले तर इमॅजिन करा मोदींचा परफॉर्मन्स किती असू शकतो. आणि मग आपण शरद पवार जेव्हा काँग्रेसमधून बाहेर पडतात आणि स्वतंत्र राजकारण करतात तेव्हा तो परफॉर्मन्स असा मोजावा लागेल आपल्याला. आणि इथे आपापलं उत्तर स्वतःला द्यावं की इतक्या कठीण परिस्थितीमध्ये स्वतःचा पक्ष राखणं, सदैव सत्तेमध्ये येणं, सदैव तुमच्यावरती विश्वासून असलेल्या माणसांना जिंकून आणणं, स्वतःचं राजकारण करणं, या गोष्टी तुम्हाला पुढे आणाव्या लागते. या याची तुम्हाला तुलना करावी लागेल. आणि याचा बेस पुन्हा विसरू नका, सांस्कृतिक राजकारण जे शरद पवारांनी या पातळीला आणून ठेवलं महाराष्ट्राचं, की त्या सांस्कृतिक वातावरणाला, त्या राजकारणाला पकडल्याशिवाय तुमची विचारधारा कोणती का असे ना, तुम्हाला पुढे जाता येणार नाही.
आणि ते राजकारण ठेवणं हे शरद पवारांचं महत्त्व आहे. म्हणून शरद पवार राज संपले किंवा शरद पवारांचं राजकारण संपणारे बोलत असतात तरी मला त्यांच्या बोलण्यात एक वेदना जाणवते की नाही, पण अजून पूर्ण नाही संपलेले, अजून थोडेसे शरद पवार बाकी आहेत. कुठे बाकी आहेत? सांस्कृतिक राजकारणात बाकी आहे. अजूनही महाराष्ट्र उत्तर भारत झालेला नाहीये, त्याचं कारण शरद पवार यांच्यासारखी व्यक्ती इथे आहे. आणि जेव्हा महाराष्ट्राचं राजकारण संपूर्णरित्या भा-, उत्तर भारताचं होऊन जाईल त्यावेळी मात्र शरद पवारांचं शरद पवार संपले हे वाक्य पूर्णार्थानं सत्यात उतरेल. आता तरी तशी स्थिती दिसत नाहीये. आणि म्हणून जेव्हा शरद पवार संपलेले आहेत असं म्हटलं जातं त्यावेळी ती वेदना दिसून येते, पूर्ण नाही संपलेलं आहे. शरद पवारांचा सांस्कृतिक वरचष्मा सर्व महाराष्ट्राच्या राजकीय प्रवाहात आपल्याला बघायला मिळतो. याशिवाय मी आता मी मगाशीचा उल्लेख केला होता, मी एका पत्रकारांचं म्हणणं ब-, दाखवणार आहे तुम्हाला, ते म्हणजे भाऊ तोरसेकर. भाऊ तोरसेकर हे त्यांच्या एका विशिष्ट विचारसरणीला घेऊन नेहमी मुद्दे मांडत असतात. त्यांचं स्वतःचं त्याबद्दलचं आकलन आहे. त्यांचा जागता पहारा या त्यांच्या ब्लॉगमधला, अ, जुना ब्लॉग आहे, त्याच्या संदर्भातला एक मी पॅरा फक्त घेतलेला आहे. बाकीचा सगळा टीकेचा पॅरा मी, मी सिलेक्टेड घेतलाय का तुम्ही नक्की सिलेक्टेडच घेतलेला आहे. उर्वरित तुम्ही सगळं बघू शकता. पवार संपत नाही तसं आणि जागता पहारा केला तर तुम्हाला तो पूर्ण मिळेल. पण मला त्यातला संदर्भ, कारण शेवटी असं आहे की एखाद्या माणसाचं कौतुक सांगायचं असेल तर सं-, कोणीतरी त्यांच्या बाजूने बोलणाऱ्यापेक्षा विरोधात बोलत असलेल्या व्यक्तीकडनं ते जाणणं महत्त्वाचं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालात शरद पवार यांनी अवघ्या अठरा आमदारांना सोबत घेऊन काँग्रेसला रामराम ठोकला. मग सत्ता हाती आल्यावर अनेक आमदार त्यांच्याकडे ओढले गेले, पण सत्तेचं पारडं फिरल्यावर अनेक निकटचे मित्र सहकारी पवारांना सोडून गेले. दिल्लीत इंदिराजींची सत्ता आल्यावर पवारांना पुलोद प्रयोग धुळीस, प-, पवारांचा पुलोद प्रयोग धुळीस मिळाला आणि तरीही पवारांनी एकोणीसशे ऐंशी साली पन्नासच्या आसपास आमदार निवडून आणले होते. त्यातले बहुतांश आमदार वर्षभरातच यशवंतराव यांच्यासोबत काँग्रेसमध्ये गेले आणि चार पाच आमदार पवारांसोबत राहिले. तेव्हा काँग्रेसमध्ये जाण्यावरती खूपच दब-, दबाव पवारांवरती होता, पण त्यांनी एकाकी लढत देत आपला वेगळा समांतर काँग्रेस पक्ष कायम ठेवला होता. चौऱ्याऐंशी सालात इंदिराजींची हत्या झाल्यानंतरही राजीव लाटे दोन खासदार निवडून आणले होते. लगेच आलेल्या विधानसभा निवडणुकीत दत्ता सामंत आणि शिवसेना असे दोन गट सोडल्यास इतर सर्व पक्षांना सोबत घेऊन पवारांनी शेवटचा पुलोद प्रयोग केला. त्यातही चौपन्न जागांच्या पलीकडे त्यांची मजल गेली नाही की पुलोदला सव्वाशेचा पल्ला ओलांडता आला नाही. त्यानंतर मात्र पवार विरोधी राजकारणाला भेटले. सत्तेचा आवाज त्यांना काँग्रेसपासून अलिप्त ठेवू शकला नाही. पण या दोन विधानसभा निवडणुकीत पवारांनी दोनदा आपले पन्नास निष्ठावान आपल्या बळावर निवडून आणले हे विसरता कामा नये. हे कोण म्हणते? भाऊ तोरसेकर. त्यात आणखी एक मजेशीर व तपशील घेण्या लक्षात ठेवण्यासारखा, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालात पवारांसोबत आलेले बहुतांश ज्येष्ठ सहकारी सोडून गेले तरी पवारांनी नवे तरुण हाताशी धरून नव्या दमाचं नेतृत्व उभं केलं. वल्लभ बेनके, आर आर आबा, दिलीप वळसे पाटील, सुनील तटकरे, मधुकर पिचड अशी ती नवी नेतृत्वाची पिढी म्हणून दाखवता येईल. जेव्हा सोकावलेले जुने जाणते सोडून जातात, हे शब्द माझे नाही आहेत, जेव्हा सोकावलेले जुने जाणते सोडून जातात तेव्हा त्यांच्यामुळे त्यां-, ज्यांची संधी अडून राहिली आहे अशा तरुणांमधून नवे नेतृत्व निर्माण करण्याची नवी सं-, संधी उपलब्ध होत असते. हे धूर्त पवार जाणतात, म्हणून इतके नेते बाहेर पडत असताना ते शांत आहेत. आणि आणखी एक याच्यातला पुढचा पॅरा आहे, युतीच्या सरकार स्थापनेत तीस पस्तीस अपक्षांना पाठवून आठ दहा मंत्रिपदे पवारांनी आपल्याच साथीदारांकडे राखली होती. शेवटी राष्ट्रवादीची वेगळी चूल एकोणीसशे नव्याण्णव सालात मांडली तेव्हा बहुतांश अपक्ष मंत्री राजीनामे देऊन त्या पक्षात दाखल झाले होते ना. रामराजे निंबाळकर, अनिल देशमुख, विजयकुमार गावित अशी कितीतरी नावे सांगता येतील. म्हणूनच पक्षांतरित जी झुंबड उडाली म्हणून कोणी शरद पवार राजकारणातून संपले असे मानायचे कारण नाही. उलट अशा विपरीत परिस्थितीत संधी शोधणारा असा हा मुरब्बी नेता आहे. आणि कोणी त्यांनी पुन्हा टीकात्मक मांडणी केलेली आहे. मी ते म्हणालेलोच की शरद पवारांवरती त्यांच्या विश्वासार्हतेचा एक राजकारणावरती मुद्दे उपस्थित करण्यात आलेले, ज्याचं त्यांचं स्वतःचं एक आकलन आहे. म्हणजे उदाहरणार्थ खंजीर खुपसला वसंतदादा पाटलांच्या पाठीमागे असं एक मोठ्या प्रमाणात नॅरेटिव्ह बनवण्यात येतं, पण नंतर त्याच वसंतदादांच्या हयातीमध्ये आणि त्यांच्या बरोबरीने सुद्धा शरद पवारांचं राजकारण झालेलं आहे आणि वसंतदादांनी स्वतः कधी हा दावा केलेला नाहीये. या गोष्टी सहजपणे विसरल्या जातात. तेव्हा या पार्श्वभूमीवर शरद पवारांचा शंभर आकडा का नाही गाठला शरद पवार, तर ते लक्षात घेताना महाराष्ट्राचं राजकारण शंभरचा आकडा कोणत्या परिस्थितीत गाठता येतो, पक्ष गाठतो की व्यक्ती गाठतो, एखाद्या पक्षाने गाठलेले शंभर आकडा, पक्षाच्या ताकदीवर गाठलेला शंभर आकडा आणि एका व्यक्तीने गाठलेले पन्नासचा आकडा या बाबतीत आपल्याला गुणात्मक फरक करता येईल, आकडेवारीतला नाही, गुणात्मक फरक. आणि शेवटी येत असताना कधीतरी शेवटची परिस्थिती असणारच ना. शरद पवार अजून का संपले नाहीयेत, म्हणजे ते आणखी किती का चाल काम करत राहावेत हा इथं प्रश्न आहे. चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीव्या वयामधल्या माणसाकडनं नेमकं कधी तो माणूस थांबला की आनंदाने म्हणता येणार आहे की थांबला थांबला, माणसं याच्या आधीच थांबत असतात. त्या वयामध्ये या माणसाचं काम झालेलं सुरू आहे. उन्हातानातला सुद्धा राजकारण करणं या वयामध्ये ही सोपी गोष्ट नाही. अर्थात राजकारण म्हटलं की त्याच्यात त्या व्यावसायिक बाजूच आहे, तुम्हाला प्रोफेशनलरित्या त्या बाबतीत उतरावंच लागतं. पण मग खरंच जेव्हा शरद पवार सर्वार्थानं थांबतील तेव्हा का? पुन्हा त्याच्यात अडचण अशी आहे की मी जसं म्हणालो तो महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजकारणाचा प्रवाह आहे, तो घेऊन जाणारी माणसं शरद पवारांनी तयार केली आहे. मग त्यांच्या पक्षातल्या त्यांच्या कुटुंबातले सुप्रिया सुळे असतील, जितेंद्र आव्हाडांसारखा नेता असेल, रोहित पवार असतील, रोहित पाटील असतील, ही मंडळी जी भाषा आणि ज्या राजकारणावर बोलत असतात आणि जी बाजू घेत असतात ते राजकारण शरद पवारांचं राजकारण आहे. काँग्रेस पक्ष ज्या राजकारणाबद्दल बोलत असतो आणि जे करत असतो ते शरद पवारांचं राजकारण आहे. हे आपण नाकाराल का की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला शरद पवारांच्या प्रचारामुळे काँग्रेसच्या जागा वाढल्या हे नाकारण्यात काही हशील आहे का? तसाच हा मुद्दा आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण अजित पवारांची साक्ष काढूया. अजित पवार तर आता महायुती बरोबर आहे. अजित पवार आजही आम्ही हिंदुत्ववादी आहोत असं म्हणत नाही. ते म्हणतात भाजपची आमचा विकासासाठी झालेली आमची युती आहे आणि ते अजूनही शरद पवारांना सोडलं तर असं तर मानत नाहीतच. शिवाय ते या क्षणी आपण जेव्हा व्हिडिओ बघत असाल आजच्या दिवशी वाढदिवसाच्या दिवशी शरद पवारांना भेटलेले आहे. शरद पवार हे अशा प्रकारे संपत नाही.
sharad pawar यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा आणि पुन्हा एकदा आपण सगळ्या मान्यवरांना, आपल्या प्रेक्षकांना विनंती की बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, मतभेद असतील, मतमतांतर असतील तर जरूर याच्यामध्ये कमेंट्समध्ये तुम्ही मुद्दे मांडा, खोडून काढा पूर्ण माझं बोलणं, तो तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. आमचा कमेंट सेक्शन सदैव खुला असेल तुमच्या मतांच्या स्वागतासाठी. धन्यवाद. पाहत राहा बायोस्कोप मराठी.